बालमित्रांनो सुप्रभात. यापूर्वीच्या तासामध्ये काही तुम्हाला युक्त्या आणि क्लुप्त्या शिकवल्या होत्या, त्याचा सराव केलात का तुम्ही? बघा, तुम्हाला सांगितलं होतं जर एकक स्थानी पाच असेल तर त्या संख्यांचा वर्ग कसा काढायचा. पाचचा, पंधराचा, पंचवीसचा, पस्तीसचा, पंचेचाळचा, पंचावन्नचा, पासष्टचा, पंच्याहत्तरचा, पंच्याऐंशीचा, पंच्याण्णवचा, एकशे पाचचा, या सगळ्या संख्यांचे जर तुम्हाला वर्ग काढा म्हणलं तर एका सेकंदात तुम्हाला सांगता येतील का? आता बऱ्याच जणांना तर पाठच आहेत, पण काही जणांना युक्ती माहिती असली तर सोपं जातं आहे. खरं म्हणायलो हा, एक नाही तीन सेकंदात सांगता येतंय. कसं? तर आता कधी पण लक्षात ठेवा, पाचचा वर्ग पंचवीस इथं लिहायचं. आता जे एकक स्थानचा संख्या आहे ना त्याच्याऐवजी लिहायचं इकडं पंचवीस. एवढं समजलं? एकक स्थानी पाच असेल तर काय लिहायचं? पंचवीस. त्या पाचच्या अलीकडं कोणता अंक आहे? एक. मग तो एक आणि त्याच्या पुढं कोणता येतो? दोन. त्या दोघांचा गुणाकार करायचा. बे एक, त्या पंचवीसच्या अलीकडे दोन लिहायचं, झालं उत्तर. पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस. समजलं? आता सांगा, पंचवीसचा वर्ग एकक स्थानी पाच आहे, मग काय लिहायचं इथं? पंचवीस. बरोबर आहे. आता इथं किती आहे? दोन. मग दोनच्या पुढं कोण? तीन. आणि दोन आणि तीन ह्यांचा गुणाकार राईट, पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस. समजली युक्ती? आता मुली सांगा फक्त, एकक स्थानी पाच आहे, इथं काय लिहू? पंचवीस. आता काय करायचं? हा, तीनच्या पुढं चार आहे म्हणून तीन आणि चारचा गुणाकार बरोबर आहे एक हजार दोनशे पंचवीस. पस्तीसचा वर्ग आला. आता मुलं सांगा काय लिहू अगोदर? पुन्हा कसं आलं वीस? हे चारच्या पुढचा नंबर पाच, चारा पंचे वीस. मुली सांगा आता पाचच्या पुढं इथं काय एकक स्थानी पाच, काय लिहू? पुन्हा किती लिहायचं? एक. एकदम बरोबर आहे, झालं. मुलं सांगा का पंचवीस. पुन्हा साय साय छत्तीस, साही सत्ती बेचाळीस. आता मुली तयार आहेत, मी आता मुलींना हे विचारणार आहे. <laughs> आता सांगा पंच्याऐंशी काय लिहू सगळं पहिल्यांदा? हा, पंचवीस लिहायचं, नंतर एक, हां बरोबर आहे, आठ लिहायचं आणि आठला किती ना? हां नऊ न काय करायचं? हां किती आला गुणाकार पटकन? राईट, आठी आठी चौसष्ट, आठ नऊ बहात्तर. आणि इथं चुकलं, सहा पंचे सहा सातशे तीस, सहा सत्ती बेचाळ येतं इथं. हां त्याच्यानंतर आता इथं पंच्याहत्तर. मुलं सांगा काय लिहू? आता काय लिहू? हां आता मुली सांगा, एकशे पाचचं सांगा मुली. इकडं काय लिहायचं? पंचवीस. हां आता अलीकडे काय लिहू? किती आणि कितीचा गुणाकार करायचा आता? आ शून्य नाही, हा पाचच्या इकडे दहा अंक आहे, मग दहा आणि मग किती लिहू? किती आला गुणाकार? राईट, अकरा आणि दहा दहा दर्शे इथं आलं एकशे दहा, म्हणजे अकरा हजार पंचवीस. मुलं सांगा काय लिहू इथं? आणि पुन्हा काय लिहायचं? दहा नव्हे नव्वद. हे समजलं सगळ्यांना? ही युक्ती कळाली सगळ्यांना? मग आता ही जर युक्ती कळाली तर एकक स्थानी पाच असलेल्या संख्यांचे वर्ग चुटकीसरशी काढता येतील सगळ्यांना. शाबास. आणखीन एक युक्ती सांगतो बघा, आणखीन एक तुम्हाला युक्ती सांगतो. आता त्र्याऐंशीचा पाढा आपल्याला गुणाकार प्रकरण ह्याच्या अगोदर झाले, भागाकारामध्ये सुद्धा पाढ्याची गरज पडते. तर कसे पद्धतीनं पाढे पटकन तयार करायचे बघा. आठचा आणि तीनचा म्हणजे त्र्याऐंशीचा पाढा तयार करायचा आहे. मग आठचा पाढा लिहायचा, आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ संग अठ्ठेचाळीस, आठ सत्ती छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नऊ बहात्तर, आठ दहा ऐंशी. आणि त्याच्या बाजूला तीन आहे म्हणून तीनचा पाढा, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा, तीन संग अठरा, तीन सत्त एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस. आता त्र्याऐंशी एक त्र्याऐंशी, आठ आणि तीन हे झाले त्र्याऐंशी एक त्र्याऐंशी. नंतर आता त्र्याऐंशी दोन्ही किती, तर हे सहा आहे, इथं सहा आहे, म्हणजे त्र्याऐंशी दोन्ही इथं एकशे सहासष्ट. कळालं? ही एकक एकक स्थानचा जो अंक आहे तशाला तसंच लिहायचा. आता त्र्याऐंशी त्रिक किती? दोनशे एकोणपन्नास. हे एककला एकक नऊ आणि हे चोवीसला चोवीस. त्याच्यानंतर आपलं म्हणणं काय आहे? एकक एकक लिहायचा. आता इथं दोन एकक आहे, हे दोन तिथं लिहायचे आणि हे इकडलं दशक आहे तो इकडल्या एककमध्ये मिसळायचा, म्हणजे हे दोन आणि एक ह्यांची बेरीज किती आली? तीन. आणि हे तीनला तीन, तीनशे बत्तीस, म्हणजे त्र्याऐंशी चौक तीनशे बस बत्तीस. समजलं? आता इथं त्र्याऐंशी पंचे, मग काय एकक काय आहे? इथं लिहायचं पाच. आणि किती आली बेरीज मग ह्याच्या दोघांची? शून्य आणि एक, एक म्हणजे चार, चारशे पंधरा. आता मुली सांगा बरं, आता किती लिहू इथं? आधी काय लिहू पटकन सांगा मुली. आठ, नंतर नंतर राईट. मुलं सांगा काय लिहू पुन्हा?
पुन्हा मुली सांगा. हां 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 मुलं सांगा. हां हां मुली सांगा. राईट. आला का त्र्याऐंशी दहा आठशे तीसाचे? अशा पद्धतीनं तुम्हाला कोणत्याही दोन अंकी संख्यापर्यंत पाढे तयार करता येतील. समजलं सगळ्यांना? मग आता हे जर कळालं तर आज घरी गेल्यावर किंवा शाळेमध्ये ऑफ तासामध्ये रिकाम्या वेळात तुम्ही कोणत्याही चौसष्टचा पाढा तयार करू शकतात, ब्याण्णवचा करू शकतात, अठ्ठ्याऐंशीचा करू शकतात, चौऱ्याहत्तरचा करू शकतात. तर दररोज असे पाच पाढे सराव करण्याचा प्रयत्न करा. मग ही पण युक्ती समजली. आणि आता भागाकार करताना जर असं गणित असेल त्र्याऐंशी भागिले नऊ हजार दोनशे चौवेचाळीस, तर लगेच कळेल ना तुम्हाला त्र्याऐंशी ना आता कितीला भाग घालायचा आहे? ब्याण्णव. मग इथं त्र्याऐंशी एक त्र्याऐंशी, इथं वजा करायचं, बारातून तीन गेले उरले किती? नऊ, इथं शून्य, वरून घेतलं चार. मग त्र्याऐंशीच्या पाड्यात चौऱ्याण्णव कुठं येतात का? नाही. मग चौऱ्याण्णवपेक्षा लहान संख्या एकच आहे, मग इथं एक आलं नऊशे, इथं किती आलं रे? त्र्याऐंशीच. इथं एक आणि इथं एक, वरून घेतलं चार. आता त्र्याऐंशीच्या पाड्यात एकशे चौदा येतात का? बघा कुठं आहेत का? नाही. एकशे चौदापेक्षा लहान संख्या तीच आहे म्हणून त्र्याऐंशी एक त्र्याऐंशी. अशा पद्धतीनं आठ अशा पद्धतीनं तुम्हाला भागाकार करता येईल. काय झालं? एक उदाहरण समजून सांगितलं तुम्हाला, हा पुस्तकातलं नाही आहे उदाहरण, फक्त त्र्याऐंशीचा पाढा तुम्ही तयार केलता ना, तर ह्या पद्धतीने कळालं सगळ्यांना. अजून मी सराव संच तिथं लिहिलंय, पण सराव संचातलं गणित कुठलं सुरू केलेलं नाही. युक्त्या आणि क्लुप्त्या मी सांगायलो. कळाली ही पण? Thank you.